कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्या विरोधात 2000 पालकांच्या सह मोर्चा काढणार, माजी उपनगराध्यक्ष राजेश यादव यांचा इशारा. शाळा क्रमांक 3च्या विकासाकडे दुर्लक्ष. याबाबतचे निवेदन राजेश यादव यांनी मुख्याधिकारी शंकर खंदारे यांना दिले. कराड नगर परिषद शाळा क्रमांक 3 ही गुणवत्ता व पटसंख्येत राज्यात अग्रेसर असून शाळेचा गुणगौरव देश पातळीवर झाला आहे. कराडच्या दृष्टीने अभिमानास्पद बाब आहे. मात्र सध्या शाळेकडे मुख्याधिकारी तथा प्रशासक जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे नेते राजेंद्रसिंह यादव बाबा हे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्या विरोधात 2000 पालकांच्यासह कराड नगर परिषदेवर मोर्चा काढणार आहेत. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी.